मंडळी, हा TRPचा जमाना आहे. TRPच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच सन मराठीवर सुद्धा एक नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या नव्या कोऱ्या मालिकेचं नाव आहे जुळली गाठ ग. या नव्या कोऱ्या मालिकेत एक फ्रेश जोडीसुद्धा पाहायला मिळेल. यासोबतच या मालिकेत तगडे कलाकारसुद्धा दिसणार आहेत. तर या मालिकेमध्ये पायल मेमाने आणि संकेत निकम हे दोन कलाकार मुख्य भूमिकेत झळकणार आहेत. या कलाकारांसोबतच अभिनेत्री सुरेखा कुडची आणि अभिनेते प्रकाश धोत्रे हे कलाकारसुद्धा प्रमुख भूमिका साकारताना दिसतील. तर या मालिकेतील प्रमुख अभिनेत्री पायल मेमाने हिने या अगोदर सोनी मराठीवरील प्रतिशोध या मालिकेत मुख्य भूमिका साकारली होती. यासोबत तिने कलर्स मराठीवरील लेक माझी दुर्गा या मालिकेत सुद्धा काम केलंय. तर या मालिकेतील प्रमुख अभिनेता संकेत निकम हा या मालिकेत धैर्य हे पात्र साकारताना दिसेल. संकेतने या अगोदर सोनी मराठीवरील तुझं माझं सपान या मालिकेत मुख्य भूमिका साकारली. तर या मालिकेत बाळूमामा ही मुख्य भूमिका साकारणारा अभिनेता प्रकाश धोत्रे हा अभिनेत्रीच्या वडिलांची भूमिका साकारताना दिसेल. तर सुरेखा कुडची ही सुद्धा या मालिकेत प्रमुख भूमिका साकारताना दिसेल. सुरेखा कुडची ही नायकाच्या आईची भूमिका साकारेल. तर जुळली गाठ ग ही नवी कोरी मालिका येत्या 13 जानेवारीपासून रोज रात्री 8:30 वाजता सन मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या मालिकेविषयी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.